हे बघा, आज आहे ना आम्ही नर्सरीतून रातांब्याचे झाड आणलेत, कोकमाचे रोप. हे बघा, त्या दिवशी मी दाखवलं होतं तुम्हाला, सायाची झाडं आणली होती. आज आम्ही रातांबे आणलेत. हे बघा, दाखवते तुम्हाला. इथे खाली ठेवा बघू. हे बघा, मस्त आहेत कोकमाची झाडं. आणखीन पण आणले, दाखवते. हे बघा, इथे पण आणलेत आम्ही हे. ही आम्ही कोकमाची झाडं आणलेत आणि ही आणलेत आम्ही सायाची रोपं. 30-40 झाली आता झाडं माझ्याकडे, 40 झाडं झाली आता. एवढी झाडं आम्ही नेऊन आमच्या जागेमध्ये लावणार, म्हणजे 2-4 वर्षामध्ये चांगली ती होतील. निसर्ग एकदम चांगला, शुद्ध हवा मिळेल आपल्याला, ऑक्सिजन मिळेल. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला ना? मग लवकरच माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.